नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. गुरुचरित्र पारायण जर तुम्ही 7 दिवसांचे करणार असाल तर 7व्या दिवशी पारायणाची समाप्ती करायची असते. बरेच जण याला उद्यापन सुद्धा म्हणतात. आणि तुम्ही जर 3 दिवसाचं गुरुचरित्र पारायण केलं असेल तर तिसऱ्या दिवशी तुम्हाला त्या पारायणाची समाप्ती करायची असते. आता गुरुचरित्र पारायणाची समाप्ती केल्यानंतर जे कलशामधील पाणी असतं, कलशावरचं नारळ असतं, याचं काय करायचं, पूजा कशी उचलायची, उत्तर पूजा कशी करायची, त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं गुरुचरित्र पारायण करत असताना जी आपण अगरबत्ती लावतो त्या अगरबत्तीची धूप, त्या अगरबत्तीचा अंगारा जो खाली पडत असतो त्याचा अतिशय प्रभावशाली उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर तुमचे मुलं किरकिर करत असतील, घरामध्ये एखाद्या व्यक्तीला सतत नजर लागत असेल, एखादी व्यक्ती सतत चिडचिड करत असेल किंवा एखादी व्यक्ती आजारी आहे, तिला ट्रीटमेंट करताय तुम्ही, दवाखाना करताय, पण त्या व्यक्तीला काही फरक पडत नाहीये ट्रीटमेंटचा. आणि सर्वात महत्त्वाचं, गुरुचरित्र पारायणाच्या समाप्तीला जर तुम्हाला जेवणासाठी एखादं जोडपं वगैरे मिळालं नाही तर उद्यापन कसं करायचं, म्हणजे समाप्ती कशी करायची, ही माहिती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सर्वात अगोदर बघा, आता समजा तुम्ही 7 दिवसांचं पारायण सुरू केलेलं असेल तर ते स्वामींचा प्रकट दिन म्हणजे 31 तारखेला तुमच्या पारायणाची समाप्ती आहे आणि तुम्ही 3 दिवसाचं जरी केलं असेल तरी प्रकट दिना दिवशीच पारायणाची समाप्ती येणार आहे. तर या दिवशी तुम्हाला 7व्या दिवशीचे जे काही अध्याय असतात ते संपूर्ण अध्याय वाचून घ्यायचे आहेत. 3 दिवसाचं केलेलं असेल तर तिसऱ्या दिवशीचे जे अध्याय असतात ते संपूर्ण तुम्हाला वाचन करून घ्यायचे आहेत. ते वाचून झाल्यानंतर ग्रंथ जो आहे तो बंद करायचा आणि या 7 दिवसामध्ये किंवा 3 दिवसांचं पारायण केलेलं असेल तर 3 दिवसांमध्ये महाराज माझ्याकडून काही कळत न कळतपणे चुका झाल्या असतील तर त्याबद्दल मला क्षमा करावी. जीही काही सेवा मी केली आहे, हे पारायण मी केलेलं आहे, अतिशय श्रद्धेने आणि शुद्ध भावनेने केलेलं आहे, माझ्या या सेवेचा स्वीकार करावा व माझ्याकडून नकळत झालेल्या चुका पुन्हा पुन्हा होऊ नयेत असा आशीर्वाद मला द्यावा. किंवा या व्यतिरिक्त अजून काही तुम्हाला महाराजांना जी प्रार्थना करायची असेल तर ती प्रार्थना करायची, त्या ग्रंथाला नमस्कार करायचा, सर्व देवांना नमस्कार करायचा, आपल्या आसनाला नमस्कार करायचा आणि आपलं आसन जे आहे ते तुम्हाला सोडायचं आहे. आता तुम्ही वाचन करत असताना तुमच्या घरामध्ये जर स्वयंपाक करणारे इतर व्यक्ती असतील, स्वयंपाक सगळा तयार झालेला असेल तर लगेच तुम्ही नैवेद्य, आरती या गोष्टी करू शकता. पण वाचन झाल्यानंतर जर आपल्या स्वतःलाच स्वयंपाक वगैरे करायचा असेल तर वाचन झाल्यानंतर जो आपला काही स्वयंपाक असेल तो स्वयंपाक करून घ्यायचा. गुरुचरित्र पारायणाच्या समाप्तीला वरण, भात, भाजी, पोळी आणि भाजीमध्ये खास करून घेवड्याच्या शेंगाची भाजी, त्याचबरोबर कढी, पापड, भजे हे सगळं काही तुम्ही करू शकता. पण यामध्ये कांदा लसूणचा वापर जो आहे तो अजिबात करायचा नाहीये. सात्विक जेवण, सात्विक स्वयंपाक ज्याला आपण म्हणतो तो स्वयंपाक बनवायचा आहे आणि काहीतरी गोड पदार्थ बनवायचा आहे. माझं सांगायचं झालं तर मी गुरुचरित्र पारायणाच्या समाप्तीला केशरी भात, ज्याला साखर भात म्हटलं जातं बघा, तो बनवत असते. कारण गुरुग्रह, गुरु म्हटलं की त्यांना पिवळा रंग जो असतो तो अतिशय प्रिय असतो, म्हणून मी केशरी भात जो आहे तो बनवते गोड म्हणून. बाकी तुम्ही बासुंदी, शिरा किंवा अजून कोणते गोड पदार्थही तुम्हाला येत असतील तर ते बनवले तरीसुद्धा चालतं. आणि गुरुचरित्र पारायणाच्या समाप्तीला 3 नैवेद्य आपल्याला वाढायचे आहेत आणि 3 नैवेद्य तिथे आपल्याला दाखवायचे आहेत. नैवेद्य दाखवून झाल्याच्या नंतर तुम्हाला आरती करायची आहे. आरती सुरुवातीला गणपतीची म्हणायची, त्यानंतर दत्त महाराजांची आरती म्हणायची, त्याच्यानंतर तुम्ही स्वामींची आरती म्हणू शकता, कुलदेवी कुलदैवत यांची आरती म्हणून 5 आरती पंचारती करून कर्पूर आरती आपण करू शकतो. या पद्धतीने आरती करायची आहे. आणि आरती झाल्याच्या नंतर जर तुम्हाला जोडपं मिळालेलं असेल एखादं तर त्या जोडप्याला जेवू घालायचं, त्यांचा व्यवस्थित मान सन्मान दक्षिणा वगैरे त्यांना द्यायची, त्यांना नमस्कार करायचा. आणि त्यानंतर मग तुम्ही घरातील सर्वांनी जे कोणी असतात लहानांपासून मोठ्यांपर्यंत त्या सर्वांनी अन्न ग्रहण करायचं असतं. जे जेवण आपण बनवलेलं आहे ते खायचं असतं. जोडपं जर बोलवणार असाल तुम्ही तर ते जोडपं त्यांनी जेवण करण्याच्या अगोदर, त्यांनी घास घेण्याच्या अगोदर आपल्या घरातल्यांनी ते जे अन्न असतं ते उष्ट करायचं नसतं. म्हणजे आमच्याकडे तरी अशी पद्धत आहे, तर तुमच्याकडे असं असेल तर तुम्ही करू शकता. आम्ही जर बोलवलं जोडपं तर त्यांनी खाल्ल्याशिवाय आमच्या घरातल्या कोणीही आम्ही काहीही जे काही पदार्थ आपण बनवलेले आहेत ते खाऊन उष्टे करत नाही. हां, दुसरं तुम्ही पोहे, उपमा जे काही खाऊ शकता, पण नैवेद्यासाठी जे काही आपण बनवलेलं आहे स्पेशल समाप्तीसाठी ते पदार्थ आपण उष्टे नाही करू शकत. आता तुम्हाला जर जोडपं जेवणासाठी नाही मिळालं तर अशा वेळेला काय करायचं, सेम स्वयंपाक वगैरे करून नैवेद्य वगैरे सगळा दाखवायचा, ह्या गोष्टी इथपर्यंत सेम करायच्या, आरती वगैरे करून घ्यायची. आणि जेव्हा आपण नैवेद्य दाखवत आहोत तर त्यावेळेला काय करायचं, एक वेगळं मोठं ताट घ्यायचं आणि त्या ताटामध्ये शिदा काढून घ्यायचा. शिदा म्हणजे काय, एका घरामध्ये समजा आजकाल 3 ते 4 व्यक्ती असतात तर 3 ते 4 मंडळींचं एका दिवसांचं जेवण पूर्ण व्हावं या पद्धतीने सगळ्या कोरड्या वस्तू ज्या स्वयंपाकासाठी लागतात त्या काढून घ्यायच्या आहेत. जसं की गव्हाचं पीठ, मीठ, लाल तिखट, हळद, तुरीची डाळ, तांदूळ, एखादी भाजी, ह्या सगळ्या गोष्टी काढून घ्यायच्या, वेगवेगळ्या पेपरमध्ये किंवा बॅगमध्ये पॅक करून घ्यायच्या आणि त्या तिथे गुरुचरित्र पारायणाची जिथे मांडणी वगैरे आपण केलेली आहे तिथे ठेवायच्या. आणि जेव्हा आपण नैवेद्य दाखवून झाला तर तेव्हा हा जो शिदा आहे याला सुद्धा हळद कुंकू अर्पण करायचं आणि यथाशक्ती जी काही तुम्हाला दक्षिणा शक्य आहे घडेल, 11 रुपये, 21 रुपये, 100 रुपये, 500 रुपये, ती सुद्धा त्यामध्ये तुम्हाला ठेवायची आहे आणि त्या शिद्याची पूजा आपल्याला करायची. हे झाल्याच्या नंतर सगळं आरती वगैरे सगळं झाल्याच्या नंतर तुम्ही घरातील सर्वांनी जेवण वगैरे सगळं करू शकता. आणि दिवसभरामध्ये ज्या दिवशी समाप्ती झालेली आहे त्या दिवशी दिवसभरामध्ये जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला तुमच्या घराच्या आजूबाजूला जर एखादं दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथे जायचं आहे आणि हा जो शिदा आहे तो तुम्हाला तिथे अर्पण करून तिथे ठेवून यायचा आहे.
मग तिथे जे कोणी येईल ते घेऊन जातील आणि त्या शिद्याचं अन्न शिजवून जे आहे ते जेवण ग्रहण करतील. म्हणजे आपण घरी आपल्या जरी जोडपं आलं नाही तरी आपण एक कुटुंब जेवू घातलेलं आहे याचं समाधान आपल्याला. आणि तुम्हाला आजूबाजूला कुठे मंदिर जवळ नसेल तर तुमच्या आजूबाजूला किंवा तुमच्या घरामध्ये ज्या मावशी वगैरे येतात तर त्या घेत असतील असा शिदा वगैरे, तर त्यांना तुम्ही दिला आणि त्यांना सांगितलं की आज तुम्ही किंवा उद्या आम्ही हे जे शिदा दिलेला आहे याचं अन्न शिजवा आणि ते तुम्ही घरातील सर्वांनी खा, तरी सुद्धा चालू शकतं. तर या प्रकारे तुम्हाला जर जेवायला जोडपं नाही मिळालं तर तुम्ही उद्यापन जे आहे, पारायणाची समाप्ती जी आहे ती तुम्ही करू शकता. पण त्यामध्ये दक्षिणा जी आहे ना कमीत कमी 5 रुपये तरी ठेवा, पण ती आवर्जून तुम्हाला ठेवायची आहे. आता 7व्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी आपण पारायणाची समाप्ती केली, पण त्याच दिवशी जी पूजा मांडणी आहे ती आपल्याला उचलायची नसते किंवा जो ग्रंथ आहे तो आपल्याला उचलायचा नसतो. जो ग्रंथ आहे, जी पूजा मांडणी आहे, 7 दिवसांचं पारायण केलेलं असेल तर 8व्या दिवशी उचलायची आहे आणि 3 दिवसांचं पारायण केलेलं असेल तर चौथ्या दिवशी तुम्हाला उचलून घ्यायची आहे. आता 31 तारखेला, 31 मार्चला महाराजांचा प्रकट दिन आहे, त्या दिवशी आपली समाप्ती झाली तर तुम्हाला दुसऱ्या दिवशी म्हणजे 1 एप्रिलला आपली जी पूजा मांडणी आहे ती उचलायची आहे. पूजा मांडणी दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान झालं की अशीच उचलायची नाही. स्नान झाल्यानंतर देवपूजा करून घ्यायची किंवा देवपूजा जरी शक्य झाली नाही तर स्नान झाल्यानंतर जिथे पूजा मांडणी केलेली आहे तिथे दिवा लावायचा, देवघरासमोर दिवा लावायचा, धूप बत्ती ओवाळून घ्यायची पूजा मांडणीला, काहीतरी गोडाचा, दूध साखरेचा असेल, साखरेचा असेल, काहीतरी पेढ्याचा नैवेद्य दाखवायचा, त्यानंतर नमस्कार करायचा, क्षमा प्रार्थना, जशी आपण काल प्रार्थना केली होती की काही चूक वगैरे झाली असेल तर माफ करा, त्या पद्धतीने प्रार्थना करायची आहे. आणि तिथे आपल्याला अक्षदा अर्पण करून त्या पूजा मांडणीवर त्यानंतर महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल तर ते अगोदर तुम्हाला उचलून घ्यायचं आहे. त्यानंतर जो कलश आहे तो थोडासा आपल्याला उत्तरेकडे हलवायचा आहे, उत्तरेकडे थोडासा सरकवायचा आहे आणि त्यानंतर त्या कलशावरचं नारळ काढून घ्यायचं. कलशातील पाणी जे आहे ते एखाद्या फुलाने किंवा आंब्याच्या पानाने आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे आणि उरलेलं जे पाणी आहे ते तुळस सोडून तुम्हाला इतर कोणत्याही झाडाला तुम्ही ते अर्पण करू शकता. जे कलशावरील नारळ आहे तर बघा बरेच जण वेगवेगळ्या पद्धतीने या नारळाचा वापर करतात. बरेच जण काय करतात की हे जे नारळ आहे ते फोडून खातात. तुमच्याकडे अशी करण्याची पद्धत असेल तर तुम्ही फोडून खाल्लं तरी सुद्धा चालेल. बरेच जण काय करतात की घराच्या आजूबाजूला जर एखादं दत्त मंदिर असेल तर त्या दत्त मंदिरामध्ये अर्पण करून येतात, तिथे ठेवून येतात. किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला जर प्रवाहित पाणी आहे, एखादी नदी वगैरे आहे तर तिथे ते नारळ प्रवाहित करतात.
किंवा बरेच जण काय करतात की हे जे नारळ आहे ते लाल कपड्यामध्ये बांधून एक संरक्षण म्हणून, एक महाराजांचा आशीर्वाद म्हणून घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला सुद्धा बांधतात. तर यापैकी तुम्हाला जे योग्य वाटतं, तुम्हाला जे संकेत मिळतात की मी ह्यापैकी काय केलं पाहिजे, त्यानुसार तुम्ही या नारळाचा वापर जो आहे तो तुम्ही करू शकता. आता आपण 7 दिवस पारायण करताना किंवा 3 दिवस पारायण करताना अगरबत्ती लावत असतो, तर त्या अगरबत्तीची जी अंगारा जो आहे तो खाली प्लेटमध्ये आपण साचवत वगैरे असतो. तर हा जो अंगारा आहे तुम्ही इथे तिथे कुठे टाकून द्यायचा नाही, कचऱ्यामध्ये टाकून द्यायचा नाही. 7 दिवसांचा साचलेला जो अंगारा आहे तो तुम्ही एखाद्या डबीमध्ये वगैरे भरून ठेवू शकता. आणि हा जो अंगारा आहे मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे जर तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती सतत किरकिर करत असेल, तुमचं बाळ वगैरे रडत असेल, तर तो अंगारा आपल्या दोन्ही बोटामध्ये धरायचा, आपल्या उजव्या हाताच्या बोटांमध्ये धरायचा, महाराजांचं नामस्मरण करायचं, कमीत कमी 11 वेळा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त महाराजांचं स्मरण करायचं. त्यानंतर महाराजांना प्रार्थना करायची की ही व्यक्ती अशी अशी करत आहे, या व्यक्तीला फरक पडू द्या. आणि तो अंगारा जो आहे त्या व्यक्तीला, ज्या व्यक्तीला लावणार आहात तर सुरुवातीला त्याच्या कपाळाला लावायचा, त्यानंतर त्या व्यक्तीच्या गळ्याला लावायचा, त्यानंतर छातीला लावायचा आणि त्यानंतर आपली जी नाभी असते ज्याला आपण नेवेल म्हणतो तर त्याला लावायचा आहे. आपले मराठीमध्ये बेंबी म्हणतात तर बेंबीला लावायचा आहे. असं उतरत्या क्रमाने तो अंगारा त्या व्यक्तीला लावायचा आहे. सेम याच पद्धतीने जर आजारी व्यक्ती असेल किंवा ज्याला सतत नजरबाधा वगैरे होते तर त्या व्यक्तीला बाहेर जाताना सेम याच पद्धतीने तो अंगारा जो आहे तो लावायचा आहे. यामुळे आपलं संरक्षण होतं आणि ज्या काही वाईट शक्ती वगैरे काही असतील असं काही तर ते निघून जातं असं म्हटलं जातं. आणि जी बाधित व्यक्ती आहे, जिला याचा खूप त्रास आहे किंवा जी आजारी व्यक्ती आहे तिला दवाखाना करून सुद्धा काही फरक पडत नाही, तर अशा व्यक्तींच्या दररोज आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये जरी हा चिमूटभर अंगारा टाकला तर याचे तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. या प्रकारे I hope मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे दिलेली आहे. जे छोटे छोटे प्रश्न बऱ्याच जणांना पडतात त्याची उत्तरं तुम्हाला मिळाली असतील. अजून काही गुरुचरित्र पारायणासंदर्भात प्रश्न असतील, काही मनामध्ये भीती असेल तर ते कॉमेंटमध्ये विचारू शकता. नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचं आन्सर देण्याचा मी प्रयत्न करेल. सर्वांना श्री swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार.